पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
भाजपच्या ज्योतीताई जयपाल कांबळे प्रभाग क्रमांक 20 मधून प्रबळ दावेदार, आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या विश्वासू सहकारी आणि धाडसी महिला नेतृत्व. मिरज वृत्त सविस्तर वृत्त असे की, सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका प्रभाग क्रमांक 20 मधून भाजपच्या महिला मोर्चा प्रदेश सचिव ज्योतिताई जयपाल कांबळे निवडणूक लढवणार असून उमेदवारी निश्चित मानली जाते आहे. या प्रभागातून त्यांची नगरसेवक पदाच्या दावेदार मानल्या जातात. माजी कामगार मंत्री तथा पालकमंत्री आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांचे विश्वासू सहकारी म्हणून त्यांची ओळख आहे. आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या नेतृत्वाखाली गेल्या 10 ते 12 वर्षापासून त्या महिला मोर्चाच्या माध्यमातून भाजपच्या एकनिष्ठ महिला कार्यकर्त्या म्हणून कार्यरत आहेत. युवा मोर्चा युवती अध्यक्ष, भाजपा निमंत्रित सदस्य ते महिला मोर्चा प्रदेश सचिव पदापर्यंत सध्या जबाबदारी पार पाडत आहेत. महिला मोर्चा प्रदेश अध्यक्ष चित्राताई वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली अनेक आंदोलनामध्ये मोठा सहभाग घेऊन महिला व बालकांना न्याय देण्यासाठी त्यांनी आवाज उठवला आहे. सांगली जिल्ह्यातील महिलांच्यासाठी व्यवसाय रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी शेकडो सेवा संस्थांची नोंदणी करून संस्था उभारणीसाठी प्रयत्न केले आहेत. प्रभाग क्रमांक 20 मधील स्थानिक रहिवासी उमेदवार असल्याने मोठा पाठिंबा मिळणार आहे. विधानसभा लोकसभा निवडणुकीत बूथची जबाबदारी, उत्तर प्रदेश मध्य प्रदेश विधानसभा लोकसभा निवडणुकीत महिला प्रचारक तसेच कोल्हापूर येथील पोटनिवडणुकीत प्रचारक म्हणून पक्षाने दिलेली जबाबदारी ही यशस्वी पार पाडली आहे. प्रभाग क्रमांक 20 मध्ये आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या फंडातून विकास कामांच्यावर कोट्यावधी रुपयांचा निधी खर्च केला असून या प्रभागातील लाईट, पाणी, रस्ते, समाज मंदिरे, ड्रेनेज पाईपलाईन, शाळा अशा मूलभूत सुविधांच्याकडे भरीव मदत मिळाली आहे. या सर्व बाबी पाहता भाजपच्या ज्योतिताई जयपाल कांबळे यांना स्थानिक मतदारांची साथ मोठ्या प्रमाणात मिळणार असून पक्ष माझ्यावर विश्वास ठेवून मला उमेदवारी निश्चित देईल असा विश्वासही ज्योतिताई जयपाल कांबळे यांनी दिला आहे. Dharmveer news, Vikrant Londhe, Miraj.